उत्पन्नाच्या आधारे एस सी एस टी आरक्षण द्यावं, जनहित याचिकेवर सुनावणीला सुप्रीम कोर्टाचा हिरवा कंदील. उत्पन्नावर आधारित एस सी एस टी आरक्षण द्यावं अशी मागणी करणारी जनहित याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली आहे. न्यायमूर्ती पीठानं रमाशंकर प्रजापती आणि यमुना प्रसाद यांच्या जनहित याचिकेवर केंद्र सरकारला नोटीस जारी केली आहे. या याचिकेवर दहा ऑक्टोबरपर्यंत उत्तर मागितलंय. सर्वोच्च न्यायालयानं या प्रकरणाची सुनावणीला सहमती दर्शवली आहे. याचिकेतील मुद्दे काय? सरकारी नोकरीत न्यायपूर्ण धोरण. सरकारी नोकरीत आरक्षणाच्या न्यायपूर्ण व्यवस्थेसाठी धोरण बनवण्याचा आदेश केंद्र सरकारला द्यावेत अशी मागणी या याचिकेत करण्यात आली आहे. उत्पन्नाच्या आधारे आरक्षणकर्त्यास प्राधान्य. गेल्या अनेक दशकांपासून आरक्षण असूनही आर्थिकदृष्ट्या सर्वात वंचित लोक मागेच राहतात. त्या तुलनेत आरक्षण नसलेल्या आणि चांगली आर्थिक स्थिती असलेले लोक याचा फायदा घेतात. उत्पन्नाच्या आधारे प्राधान्य दिल्यास ज्या लोकांना आरक्षणाची गरज आहे त्यांनाच आरक्षणाचा फायदा होईल. सध्याच्या आरक्षण धोरणाअंतर्गत लाभाचं असमान वितरण आणि समाजामध्ये असलेली आर्थिक असमानता समोर आणण्याचा हा प्रयत्न आहे. आर्थिक असमानता. अनुसूचित जाती आणि इतर मागासवर्गीय वर्गाशी संबंधित याचिकाकर्ते सध्याच्या याचिकांच्या माध्यमातून या समाजामध्ये आर्थिक असमानता समोर आणण्याचा प्रयत्न करतायत. सध्याच्या आरक्षण धोरणाअंतर्गत लाभाचं असमान वितरण झाल्याचंही याचिकाकर्त्यांनी म्हटलंय. आरक्षणाचा असमान लाभ. आरक्षणाचा आराखडा सुरुवातीला ऐतिहासिकदृष्ट्या वंचित घटकांना विकासाची संधी मिळावी या दृष्टीनं आखण्यात आला. पण सध्याची प्रणाली या घटकांमधील आर्थिकदृष्ट्या समृद्ध आणि उच्चभ्रू असलेल्या लोकांना असमान असा लाभ देते. आर्थिकदृष्ट्या मागास असणारे लोक अज्ञानामुळे या लाभापासून दूर राहतात आणि त्यांना मर्यादित संधी मिळतात. न्यायालयाचे म्हणणे काय? एस सी एस टी आणि ओबीसीचे अनेक लोक आरक्षणाच्या माध्यमातून सरकारी नोकरी मिळवून सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकतात. आपल्या मुलांना सर्वोत्तम शिक्षण आणि सुविधा देऊ शकतात. आता वेळ आली आहे की यावर विचार करायला हवा की आपल्याच समुदायातील गरिबीत जगणाऱ्या आणि सामाजिक समस्यांचा सामना करणाऱ्या लोकांऐवजी आरक्षणाचा लाभ घ्यायला हवा का, असा प्रश्नही न्यायमूर्तींनी उपस्थित केलाय.